जवळकर यांच्यातर्फे, प्रगतशील बागायतदार यांच्यातर्फे पाचशे रुपये शेवटच्या कुस्तीसाठी.
आणि महाराष्ट्राची
सिद्धार्थ, एक मिनिट, बक्षीस होतंय. सिद्धार्थ भीमराव गायकवाड यांच्यातर्फे, मयूर रमेश जवळकर यांच्यातर्फे पाचशे रुपये कुस्तीसाठी. सलामी झडली, पंजे की पकड सुरू झाली, गर्दन खेच सुरू झाली. श्री म्हातोबा, श्री जोगेश्वरी व पीरसाहेब देवाचा उत्सव. हे भव्य दिव्य कुस्त्याचं मैदान सालाबाद प्रमाणे याही वर्षी मिनी खासबागची प्रतिकृती हा आखाडा गावाच्या सकऱ्यातून लोकवर्णीतून बनलेला हा भव्य दिव्य आखाडा. त्यामध्ये भरत मस्के अशा तज्ञ पंचाचा संच आखाड्यावरती चौदंडी सुरू झाली, गर्दन खेच सुरू झाली, पोराली मनगट मनगटाला भिडली. खतरों का खिलाडी sikandar shaikh, पुऱ्या हिंदुस्थानला महाराष्ट्राची पत वाढवून देणारा पैलवान आणि समोर वीरेंद्र कुमार भारत केसरी या किताबाचा मानकरी डाव्या पवित्र्यामध्ये लढायला लागलेला आहे. नंबर एकच्या कुस्तीला पाचशे रुपये मुस्तफा मुस्तकेन शेख यांच्यातर्फे कुस्तीसाठी एक नंबरच्या पाच.
मला शेवटच्या कुस्तीला कॉमेंट्री करण्यासाठी दोन हजार दोनशे बावीस रुपये असं बक्षीस दिलेलं आहे, त्यांचा मी आभारी आहे, धन्यवाद.
कैलासवासी शंकरराव परशुराम शिवरकर यांच्या स्मरणार्थ जीवन सेठ पांडुरंग शिवरकर यांच्यातर्फे एक हजार रुपये, असं दीड हजार रुपये घ्या.
आणि
चंद्रकांत तुकाराम जवळकर पाचशे रुपयाचं बक्षीस नंबर एकच्या कुस्तीसाठी.
महाबली केसरी गदेचा मानकरी महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान रोहित भाऊ जवळकर या युवा उद्योगपती सुहासबा खुटवर या दोघांच्या साक्षीनं कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. sikandar shaikh विरुद्ध वीरेंद्र कुमार अशी कुस्ती लागलेली आहे. अखंड प्रेक्षकांचे डोळे आता फक्त कुस्तीवरती लागलेले आहेत. असं कुस्ती डाव करण्याचा प्रयत्न होता.
शांत प्रशांत गायकवाड यांच्यातर्फे पाचशे रुपयाचं बक्षीस. मिटवू नका, दाखवतो एक आणि करतो एक, चित्त्याचा वेग त्या पैलवानला तिथं जाऊन चारी मुंड्या चित करणारा पैलवान उमेश मतोरा, भारत केसरी अनेक वेळा, हिंद केसरी त्या पैलवानला अनेक वेळा पाडलं. गौरव मच्छीवाला, प्रीतपाल फगोडा, भूपेंद्र अजनाळा, प्रिन्स कोहली, कितीतरी नावं दिल्लीची घेता येतील. प्रत्येकावरती वर्चस्व सिद्ध करणारा sikandar shaikh आपल्या मातृभूमीमध्ये आज लढतोय.
मदने सर, यात्रेला आलेला प्रत्येक माणूस आता कुस्ती आखाड्याकडे वळालेला आहे. जनसागराचा महासागर झालेला आहे.
सल्ला पाचशे रुपये मातोबा जोगेश्वरी कृती समिती यांच्यातर्फे, कुंडली कुंडली काप्पा जवळकर यांच्यातर्फे पाचशे रुपये एक नंबरच्या कुस्तीसाठी.
आणि
समुद्र की नौकाएं लाटा से डुबाती है, लेकिन कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. हा sikandar shaikh पन्नास रुपयाच्या जोडीत खेळत होता. इकडे मी कॉमेंट्री करत होतो. मी धनाजी मदने बोलतोय पंढरपूरकर. आणि त्याच्या शंभर रुपयाच्या जोडीपासूनचा प्रवास मी पुऱ्या महाराष्ट्रामध्ये बघितलेला आहे. लहानाचा मोठा झालेला पैलवान आणि परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. निकाल आणि परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. निकाल निकाल डावावरती कुस्तीचा निकाल.